हाय, हॅलो, नमस्कार. आणखीन एका ब्लॉगमधून सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. सो हॅपी बर्थडे ब्लॉगमध्ये पण.
Thank you.
आणि आम्ही आज चाललो आहे राईडला. वाजले आहेत पावणे नाही, 3:30 वाजलेत. सो इथे तेच तयारी करतो आहे गौरव, सगळं बॅग्स वगैरे लावून. आता त्याच्यावर सॅडल बॅग्स लावायचे आहेत आणि इथे टँक बॅग येईल क्लीन, त्याला बेल्ट असतो, कारण की हे मेटल नाही आहे, प्लास्टिक आहे. सो इथे जे मॅग्नेटवालं टँक बॅग आहे ते ती नाही अटॅच होत. सो त्यासाठी हे बेल्टचं असतं ऑप्शन या बाईकसाठी. तर आम्ही चाललो आहे उज्जैनला. ओंकारेश्वर, उज्जैन हे सगळं करणार आहोत. 3 दिवसाचा प्लॅन आहे. सो 3:30 वाजलेत, बघू 4पर्यंत निघू. सो स्टे ट्यून, ह्या जर्नीमध्ये आमच्यासोबत राहा. काय काय एक्सप्लोअर करू, कशी आपली राहते जर्नी, हे सगळं तुमच्यासोबत मी शेअर करेन. किती तास लागणार आपल्याला पोचायला?
13 तास.
13 तास, बापरे.
इथे ठेवायची चालू मध्ये वरती.
इथे आम्ही झालो आहे रेडी आणि मागे डोरा बघा. डोरा बाय. कसं वाटतंय उज्जैन? ते बॅग, ते बाईक पूर्ण रेडी आहे प्रॉपर. स्टार्ट. आणि आम्ही निघालो अशा प्रकारे माहीमवरून. आणि टाइम चेक is, time काय होतोय गौरव? 4:15 झाले आहेत आणि 12 तास दाखवते एंड डेस्टिनेशन आपलं. आणि आता आम्ही हायवेला लागणार आहोत. हायवेला लागलोय आम्ही आता.
तर आता आपण हायवेला लागलो आहेत, मगाशी तुम्ही पाहिलंच. सो सकाळी 4:15ला आम्ही पहाटे निघालो, रात्रभर झोपलोच नव्हतं, कारण की माझ्या ट्रिपच्या आधी कशी एक्साइटमेंट असते. सो त्या एक्साइटमेंटमध्ये झोप तर काही लागली नाही. सो म्हटलं रेडी होऊन निघूया, जेणेकरून आपण लवकर पोचू आणि लवकर दर्शन होईल, कारण की या आधी कधी तिकडे गेलो नाही, फर्स्ट टाईमच. सो टाईम मॅनेजमेंट प्लस दोघं एकटेच चाललो आहेत, सो ते सगळं बघायचं, प्लस गरमी आहे त्यामुळे किती वेळ लागणार आहे काय, ते सगळं कॅल्क्युलेशन करेपर्यंत आम्ही 1-2 तासाचा बफर टाईम पुढे ठेवलाच होता. सो म्हटलं निघूयात. सो बघा अजून काही उजाडलं नव्हतं आणि रात्री आपल्याला मोस्टली रात्री काय आपल्याला दिवसभरच म्हणा आपल्याला हायवेवरती या ट्रक्स आणि ते सगळं दिसतंच जास्त.
तर आत्ता आम्ही पेट्रोल पंपला थांबलो आहे, जरा हवा वगैरे चेक करायची होती. पेट्रोल पंप
हम्म?
कुठे बसलो?
आहे की भिवंडीच्या पुढे आलो.
भिवंडीच्या पुढे. बॅग्स वगैरे चेक करते. वाजलेत 5:15, 5:10 झालेत. सगळं सेट करून मग आता पुढे निघू. गॅस फिलिंगसाठी सेल्फ सर्व्हिस आहे इथे. चला आता निघतोय आम्ही क्विक ब्रेक नंतर. वाजले आहेत 5:20, 10 मिनिटाचा ब्रेक घेतला फक्त.
तर एक 5-10 मिनटाचा आपण पेट्रोल पंपवर ब्रेक घेतला आहे 1 तासाने. सो निघालो आपण पुन्हा हायवेला आणि बघा तुम्हाला समोर हलकं हलकं उजाडत असलेलं दिसत असेल, असं प्रॉपर नाही पण एक हलकासा उजेड तुम्हाला जाणवत असेल. तर हळूहळू आता पहाटेची सकाळ होते. बघा पुढे पण तुम्हाला दिसेल की मस्त असा हलकासा केशरी रंग मस्त आकाशात दिसतोय. सो ट्रान्झिशनचा टाईम आहे, पण यावेळी आम्ही नाही थांबलो आहे. मागच्या पण तुम्हाला एकदा व्लॉगमध्ये मी सांगितलं होतं की ट्रान्झिशनच्या वेळी आपण थांबलं पाहिजे, कारण की तो जो काळोखातून उजेडातला टाईम असतो तेव्हा आपल्याला अचानक डोळ्यांसमोर झोप येण्याची, झापडं पडण्याची शक्यता असते. सो अशा वेळी आपण आवर्जून रायडर्स जे असतात ते थांबतातच, पण आम्ही म्हटलं चला कवर करूया. तर बघा इथे तुमच्याशी बोलता बोलता पहाटसुद्धा झाली आहे आणि सुंदर अशी रम्य सकाळ आणि मस्त हा हायवे. सो बरं वाटलं आणि जास्त पण हायवेला एवढी ट्रॅफिक किंवा असं जास्त मला नाही मिळालं, मध्ये थोडंफार होतं, पण नंतर जसं जसं पहाट होत गेली तसं तसं कमी झालं. तर आम्हाला आता नाश्ता करायचा होता, पण म्हणलं थोडंसं डिस्टन्स कवर करून घेऊयात. सो आणि आपण आता चाललो आहोत नाशिक हायवेवर. आपल्याला कसारा घाटसुद्धा लागणार आहे. आणि आज आहे 5 तारीख, उद्या आहे 6 तारीख, तर रामनवमी आहे. तर साई भक्त जे असतात ते पायी पालखी घेऊन ऑलरेडी पोचले आहेत शिर्डीला. सो हाच तो हायवे आहे जिकडनं पालखी गेली होती. आणि बघा सकाळचं जे दृश्य आहे किती समोर छान वाटते. असं म्हटलं तुमच्याशी जरा शेअर करावं. सो हे कॅप्चर केलं आणि हायवेला मस्त मोकळा हायवे आणि थंडगार एकदम मस्त होतं. आणि ह्याच्याच अपोजिट काही तासांनी आम्हाला दुपारी ह्याच्या एकदम अपोजिट, म्हणजे एवढी थंडी होती त्याच्या एकदम म्हणजे बोलतात ना 100% अपोजिट गरमी, त्याच्यापेक्षाही जास्त आम्हाला अनुभवायला मिळालं आणि खूप जास्त त्रास झालेला त्या गरमीचा. सो ते तुम्हाला पुढे कळेलच. सो बघा हा हायवे. तर ह्याच्या आधी ना आम्ही इगतपुरीला वन डे राईडसाठी गेलेलो. सो तेव्हा पण मे बी आम्ही ह्याच हायवेने गेलो होतो. सो तोसुद्धा एक्सपिरियन्स खूप छान होता वन डे राईडचा. तुम्ही तो व्लॉग बघितला नसेल तर नक्की बघा. तर असंच हायवेला ना भरपूर ट्रक्स आणि पुढे पण जेव्हा कसारा घाट लागलेला ना तेव्हा पण आम्हाला असे ट्रक्स वगैरे जास्त होते, म्हणजे जे प्रायव्हेट गाड्या आहेत त्याच्यापेक्षा हे ट्रक ते सगळं जास्त म्हणजे असं बघायला मिळत होतं पूर्ण हायवेवर. तर इथे हळूहळू उजाड आहे, अजून प्रॉपर असं ऊन डोक्यावर आल्यासारखं उजाडलं नाही आहे. सो आम्ही म्हटलं की तेव्हा असं प्रॉपर होईल ना तेव्हाच आपण नाश्त्याचा ब्रेक घेऊया. आपण पुढे पुढे जाऊ जाऊ म्हणेपर्यंत एवढा टाईम झाला ना की आम्हाला अगदी एकदम जास्त भूक लागेपर्यंत आम्हाला हॉटेलच सापडत नव्हतं. तुम्हाला कळेल पुढे. आणि जिकडे तिकडे बघावं ना सगळे हॉटेल्स बंद बंद बंद, म्हणजे एवढा सकाळी ना चालूच नव्हते. पण असं लोणावळा साईडला वगैरे गेल्यावर कसं तिकडे मॅगी पॉईंट किंवा काहीतरी नाश्त्याचा मिसळपाव वगैरे ह्या टायमाला तर काय 6 वाजता पण चालूच असतं. पण असा एक्सपिरियन्स होता ना की तिथे पुढे मला काही मिळेनाच, पण मग शेवटी एके ठिकाणी मिळालं. तर या ट्रिपच्या प्लॅनिंगबद्दल तुम्हाला थोडंफार मी माहिती देते तुम्हाला, आणि तोपर्यंत तुम्ही हा जो रस्त्याचा राईडचा व्ह्यू आहे हा पण तुम्ही एन्जॉय करा. सो अचानक प्लॅन ठरला, म्हणजे गौरवने प्रॉपर सगळा प्लॅन केला आहे. 3 ज्योतिर्लिंग आम्हाला करायचे होते. तर दुसरा प्लॅन होता महाराष्ट्रातलं, पण ते कॅन्सल झालं. पण ते नंतर फॅमिलीसोबत प्लॅन आउट करायचं ठरलं. सो हा प्लॅन रेडी झाला. गौरव म्हणला चल उज्जैनला जाऊया, तर म्हणलं ठीक आहे. आणि 12 तासांची वन टच जर्नी आहे, म्हणजे 12 तास लागणार पोचायला, आणि ते वन डेमध्ये कवर करायचं, प्लस दिवस पण कमी होते. सो गौरवने एवढा प्रॉपर रिसर्च केला, म्हणजे होते नव्हते तेवढे सगळे व्लॉग्स बघून त्याच्यातून समराईज करून की कुठे किती वेळ कोणी कसं ट्रॅव्हल केलं आहे, कोण कुठे थांबलं आहे, तर ते सगळं एकत्रित त्याचा स्टडी करून हा एक असा प्लॅन केला आहे. सो हा प्लॅन कसा झाला आहे आणि म्हणजे आम्ही ते डिटेल व्लॉग तुम्हाला त्याचा हवा असेल की कसं तुम्ही प्लॅन आउट केलं, प्लस बजेटमध्ये पेट्रोल किती लागलं.
डेज आणि कुठे कुठे थांबायचं, काय काय बघायचं, हे सगळं कसं प्लॅन केलं, हे तुम्हाला जर डिटेल ब्रीफमध्ये हवं असेल तर तो एक डिस्कशन आणि एक्सप्लेनेशनचा व्लॉगसुद्धा मी नक्की तुमच्याकडे घेऊन येईन. सो इथे म्हणता म्हणता सनराईजची वेळ झाली आहे. तुम्हाला काही मिनटातच बघा छान असा सनराईज पण दिसणार आहे. तुमच्याशी बोलता बोलता कधी सकाळ झाली, म्हणजे सनराईज म्हणजे सकाळ तर ऑलरेडी झाली होती, पण सनराईज कधी झाला हे कळलंच नाही. सो बघा बाजूने ट्रेन जात होती, ती तुम्हाला दाखवत होती मी. सो आपण नेहमी ट्रेनने बघतो, हायवे दिसतो, आता हायवेने तुम्हाला मी ट्रेन दाखवते. सो ती थोडीफार घाटात बघा थोडंसं ट्रॅफिकसारखं झालेलं, ट्रॅफिक नाही म्हणता येणार पण असं थोडंसं ट्रक्स वगैरे जास्त झालेलं. सो बघा समोरच सनराईज छान. सो हेच तर ॲक्च्युअल सुख आहे. तर सगळ्यांसाठी सुखाची परिभाषाही वेगळी असते, पण म्हणतो ना आपण की आमच्यासाठी तर सुख हेच आहे. कारण की बघा ना मस्त राईड, सकाळची वेळ, आपल्या समोरच सनराईज होतो, हळूहळू दिवस उजाडतो आणि छान अशी सुंदर लाँग राईड. अजून काय पाहिजे आयुष्यात? सो ट्रॅव्हल करा गाईज, कारण की ट्रॅव्हल एक अशी थेरपी आहे ना की ती म्हणजे जे काही टेन्शन्स, जे काही आपला स्ट्रेस, ऑफिस स्ट्रेस जे काही असेल ना, सगळं वाईप आऊट होतं. आणि हा मी सेल्फ एक्सपिरियन्सने सांगते, खूप छान, खूप भारी, एक वेगळाच ब्रेक आणि मस्त वाटतं. आणि आमचे ह्याच्या आधी भरपूर झाले आहेत, रामेश्वरम झालं, कन्याकुमारी, त्याच्यानंतर उटी, हे सगळं मालवण तर ते होतच राहतं, गोवा. तर हे सगळे क्षणात अनुभवायची खूप भारी वाटतं. तर बघा इथे बोलता बोलता सूर्य डोक्यावर आला आहे आपल्या आणि आम्हाला आता खोज आहे, म्हणजे सर्च इंजिनचं चालू झालं आहे आमचं ते नाश्त्यासाठी, कारण की खूप जास्त भूक लागलेली, कारण की सकाळी 4:15ला निघालेलं, झोपलं नव्हतं आणि त्यात ट्रान्झिशन झालं, म्हणजे आम्ही काळोखातनं पहाटे ते आपण सूर्य डोक्यावरती येईपर्यंत राईड करत होतो. सो आता भूक लागली फार.
आता आम्ही इकडे जेवायला, सॉरी जेवायला नाश्ता करायला थांबलो. खूप भूक लागली आहे. वाजले आहेत 7:30. नाशिकला पोहोचलो आहे आम्ही. नाशिक सिटीवरून थोडं पुढे पण आलो आहे. पचका झाला आमचा, कारण हे बंद आहे. भूक लागली आहे, काहीच कोणतंच हॉटेल चालू नाही दिसत आहे. हे एक चालू होतं पण म्हणतात की बंद आहे. तर आम्ही थांबलोय नाशिकच्या पुढे. सो फायनली आम्हाला मिळालं आहे नाश्ता करायला हॉटेल. ते सगळं बंद होतं, फायनली चालू मिळालं आपल्याला. ओझरच्या पुढे आलोय आम्ही. जवळजवळ आम्ही 4ला निघालेलो आणि आता वाजल्या 8 वाजायला आले, तर ऑलमोस्ट 4 तासांनी थांबलो आहे. आता पटकन नाश्ता करून घेऊया. इकडे आपली स्पेशल मिसळ पाव थाळी आली आहे. तर झालाय आमचा नाश्ता करून, रसा स्वीट्स आणि मिसळ पत्ता, मस्त मिसळ. तर निघालोय आम्ही आणि 8:45 झालेत. पोचायला वाजणार 4. 7 तास दाखवत आहे इकडून ते आपलं डेस्टिनेशन ओंकारेश्वर, जे आम्ही हॉटेल बुक केलं तिकडचं. सो त्या धुळेच्या पुढे थोडंसं जाऊन थांबू, त्यानंतर बघू कुठे मध्ये हॉल्ट घेतो. तोपर्यंत जर्नीमध्ये स्टे ट्यून. आता गरमी चालू होईल ना, आणि गॉगल वगैरे सगळं गिअर, पाण्याची तर बॅग आहेच. बसू. 9 पण नाही वाजलेत आणि उन्हाचा चटका लागायला चालू झालाय बॉस. भरपूर गरमी होणार आहे. Stay tune.
So मस्तपैकी नाश्ता भरपेट झाला आहे आणि निघालो पुन्हा हायवेला. आणि इकडे ना तुम्हाला एक अशी गंमत नाही पण असे छान मस्त वाटलं नेचरचं तुम्हाला एक दाखवते. इकडे ना सगळीकडे असे पर्पलिश ब्लूइश कलरचे फ्लावर्सची झाडं रस्त्याच्या कडेला सगळी म्हणजे सगळीकडे लागलेली. तर इथे बघा तुम्हाला दाखवते बघा, हे पर्पल कलरचे फुलांची झाडं हे हायवेला असे लागूनच होते. तेवढं बघायला एवढं छान वाटत होतं ना. अशीच ना झाडं पिंक कलरच्या फ्लावर्सची ना गोव्या साईडला पण आहेत. तर तेव्हा गौरव तेच दाखवतोय. आणि आता आम्ही परत हायवेला लागलो आणि आता इथून ॲक्च्युअली ना अशी गरमीची सुरुवात झालेली आहे. एवढी गरमी आणि उन्हाचा कडाका भरपूरच. आणि इकडे ना आम्ही गाणी ऐकतो ॲक्च्युली, चाललो आहे दर्शनाला देवाच्या. सो तेच आमचं चालू होतं. पण पहिले आम्ही साईबाबांची सगळी गाणी लावली, तेवढं छान वाटत होतं ऐकता ऐकता. सो नाशिक क्रॉस करेपर्यंत ती गाणी आम्ही ऐकली. त्यानंतर मस्त शंकराची गाणी भजन ऐकत जात होतं, म्हणजे एक वेगळाच अनुभव. सो हायवेला पण बघा कोणी नाही आहे आजूबाजूला आणि आमचीच बाईक मस्तपैकी आम्ही चाललो आहे. आणि इकडे ना आम्हाला म्हणजे नाशिकला जसं आम्ही पोचतो आहे ना तसं ना सगळीकडे द्राक्षांची शेती आणि रस्त्याच्या कडेला पण ना म्हणजे हायवेच्या कडेला सगळे असे द्राक्ष विकायला बसले होते आणि असे मोठे मोठे द्राक्ष आणि खूप छान म्हणजे छान वाटत होतं. तर म्हणलं येताना घेऊयात आपण आणि घेऊनसुद्धा आलो आम्ही. ऑलरेडी आमची जर्नी झालेली आहे. सो बघा इथे हायवे पुन्हा आणि सकाळचे म्हणजे असे 9 8:45 झाले असतील, मग तेव्हापासूनच आम्हाला म्हणजे सुरुवात झालेली गरमीची. सो तहान लागणं, पाणी, म्हणजे आम्ही जवळजवळ जिथे पण थांबायचो ना पाणी प्यायला, तिथे 2 बॉटल्स घ्यायचं, एक बॉटल तिकडेच उभ्या उभ्या संपवायचं आणि एक बॉटल आमच्याकडे, एक बॉटल आहे तिकडे थंडचं थंड राहतं, ती थर्मलची बॉटल असते ना, त्यात भरायचो. पण ती पण बॉटल 10 मिनटं क्रॉस झालं की पिऊन संपवायला चालू. सो एवढी जास्त आम्हाला विचार करा काय लेवलची आम्हाला गरमी आणि याचा त्रास झाला, म्हणजे त्रास असं नाही म्हणता येणार, पण ते आम्ही सर्वाईव्ह केलं. सो थोडंसं ट्रॅफिक इथे आपल्याला लागलेलं आहे आणि धुळ्याला पोचणार आहोत आपण थोड्या वेळातच. आणि धुळे हे महाराष्ट्र बॉर्डरच्या म्हणजे सॉरी मध्य प्रदेश बॉर्डरच्या जवळचं आहे, धुळे चाळीसगाव ते. सो तिथे प्रचंड गरमी असते हे मला आता तिथून जाऊन आल्यावरती जेव्हा लोकांना एक्सपिरियन्स मी सांगत होती ना तेव्हा मला कळलं. आणि काही म्हणजे जेव्हा बाकीचे व्लॉगर्स जाऊन आलेले ना तेव्हा तिकडे एवढी गरमी म्हणजे नव्हती. सो आम्ही आता जेव्हा जातो आहे ना तेव्हा खूप तर आमचा एक्सपिरियन्स पूर्ण वेगळा होता. सो धुळ्याला पण खूप म्हणजे जास्त गरमी. आणि हळूहळू बघा आपण आता एंटर करत आहोत शिरपूरला. आणि
11 वाजलेत आणि आपण धुळे क्रॉस केले ना आता. खूप जास्त गरम आहे, सो थंडा प्यायला म्हणून थांबलो.
तर काही वेळातच आपण ना बॉर्डर क्रॉस करणार आहोत, कारण की अगदी जवळ पोचलो आहे आपण. तर काही म्हणजे तासातच, काही मिनटातच आपण क्रॉस करू. बघा इथे महाराष्ट्र बॉर्डर आपल्याला लागेल आणि याच्या 2-3 चेकपोस्टनंतर आपण प्रॉपर बॉर्डर क्रॉस करणार आहोत. सो मला आधी वाटलं ना की आपण हा बॉर्डर क्रॉस केला म्हणजे आता इथून MP चालू, पण असं नसतं. अजून एक पुढे 2 किंवा 1 मे बी चेकपोस्ट येईल, त्यानंतर प्रॉपर आपलं मध्य प्रदेश चालू होतं. सो आपण इथे एक चेकपोस्ट क्रॉस केला आहे, तर पुढे आपल्याला कळेल. सो ह्या म्हणजे फर्स्ट टाईमच होतं, मी पण थोडीशी कन्फ्यूज होती. सो कळेलच आपल्याला थोड्या वेळातच. तो इंदोर वगैरे सगळं म्हणजे आता इथूनच पुढे ह्या हायवे चालू होतो. म्हणजे आपण अगदीच महाराष्ट्र आणि मध्य प्रदेशच्या असं मधोमध आहोत. तर हे जे तुम्हाला बाजूला दिसतंय ना ते पवनचक्कीच्या पात्या आहेत. एवढ्या मला आपल्याला लांबून असं मोठं दिसतं, म्हणजे छोटंसं दिसतं, पण जवळ बघा ही एक पात ही एवढी मोठी आहे. सो हे सुद्धा आपल्याला भरपूर या ठिकाणी दिसलेत हायवेला. आणि आपण आता बॉर्डर क्रॉस केलेला आहे इकडनं. तर पुढे मे बी मला आठवत नाही की अजून एक चेकपोस्ट आहे की नाही, पुढे आपल्याला कळेल, पण मे बी नाही आहे. हाच आपला लास्ट चेकपोस्ट होता आणि आपण MPमध्ये एंटर केलं. जसं आपण MPमध्ये एंटर केलं आहे, मातीचा कलर बघा एकदम असं म्हणजे बोलतात ना, असं वाटत होतं की राजस्थानमध्ये चालू आहे. तुम्हाला पण पुढे कळेल. बघा मी म्हटलं ना अजून एक चेकपोस्ट आहे, म्हणजे चेकपोस्ट म्हणजे एक असं बॉर्डरसारखं जिथे प्रॉपर असं लावलेलं असं बॅरिकेड. सो ते क्रॉस केले आपण. तर आता आपण फायनली MPमध्ये एंटर केलेलं आहे.
तर इथून पुढे जे रस्ते आहेत ना, ते मग असंच आम्हाला वाटलं की कुठे आपण वाळवंटात आलो आहेत लिटरली. इकडची माती आणि असं कलर बघून म्हणजे आम्हाला खरं तेच वाटलं. आणि गरमी पण तेवढी होती ना. आणि इकडे तुम्हाला ना मी तिकडे घरं दाखवत होती वरती, की एवढी उन्हाची बिचारी म्हणजे काही शेडच नाही आहेत आणि ते घरी म्हणजे असं घर बांधून लोकं राहत होती. आणि आपण एवढे प्रिव्हिलेज आहोत तरी आपल्याला एवढी कंप्लेंट असतात. असो, लाईफ is life. So हे आपल्याला जर्नी ना अशी काही काही लेसन्स देऊन जातं आणि विचार करायला भाग पडतं की खरंच आपण एवढी कंप्लेंट केली पाहिजे का. असो, सो जर्नी एन्जॉय करूया. पुन्हा हायवेला लागलं आणि आता आपण हा तुम्हाला मी दाखवते वरचं जे असतं आग्रा इंदोर, तो हा हायवे मेन तो ते दाखवत होती. आणि हा बाजू ट्रक आहे ना थोडासा इंटरेस्टिंग होता. त्या ट्रकमध्ये ना लिटरली भरपूरशी कुटुंब असे राहत होते, टेंट टाईप करून असे, म्हणजे बोलतात ना बंक बेड टाईप, तसं काहीतरी होतं. सो तो म्हटलं दाखवते. आणि इकडे ना देवीची जत्रा होती, सो म्हणून थोडंसं इथे पोलिसांनी गाड्या थांबवलेल्या. सो आता आम्ही निघालो इकडनं.
आता वाजले आहेत, वेट, टाईम 1ला 5 मिनटं आहेत आणि MPमध्ये आहोत आम्ही आता आणि खूप गरमी आहे. इमॅजिन केलं त्यापेक्षा खूप जास्त, डबल लिटरली गरम वाफ अशी लागते, फील होते बाईकवर बसल्यावर. आता निघतोय आम्ही इकडनं, बॉर्डरच्या जवळच आहोत, म्हणजे मध्य प्रदेशमध्ये जस्ट एंटर केलं आहे. एंटर करून एक तास झाला ना, डायरेक्ट ओंकारेश्वरला थांबायचं, डायरेक्ट हॉटेलवर. आता नो हॉल्ट इन बिटवीन, फक्त पाणी प्यायला थांबलो तर 5 मिनटं.
तर जसं आम्ही MPला पोचलो तर रस्ते तर बदललेले दिसलेच, प्लस गरमीची जी मात्रा होती ना ती डबल ट्रिपल पाचपट दहापट झाली. म्हणजे मगाशी बोलल्याप्रमाणे जेवढी इमॅजिन नाही केली ना त्याच्यापेक्षा खूप जास्त होती. मग अशी तुम्ही हालत बघितलीच असेल, पण we survived, छानपैकी मॅनेज केलं, गौरवमुळे शक्य झालं. सो गौरवचं जे मेन जॅकेट आहे ना, रायडिंग जॅकेट, ते आमचं राहिलं सफायाच्या घरी आणि हे सकाळी आमच्या निघायच्या वेळी लक्षात आलं. सो एक दुसरं जॅकेट होतं ब्लॅक नॉर्मल, तर ते घालून आलेला तो. पण जी हवा लागते ना, गरम वाफ वगैरे मारते आणि हवा जी समोर जो फ्रंट एंडला बसलेला असतो बाईक चालवतो आहे त्याला जास्त ती हवा लागते. सो त्यासाठी ते प्रोटेक्शन म्हणून ते जॅकेट असतं. सो ते जॅकेट राहिलं मेन, पण गरमीच इतकी होती की त्याने हे साधं जे ब्लॅक होतं ना जॅकेट ते पण त्याने मध्ये काढलं, पण नाही नंतर घालावं लागलं, कारण की वाफ एवढी मारत होती, गरम हवा एवढी मारत होती ना, सो प्रोटेक्शन म्हणून घालावं लागतं. आणि लोकं आम्हाला विचारत होती की तुम्ही एवढं सगळं घालतात, तुम्हाला बाईकवर गरम नाही होते का? कारण की जिकडे पण आम्ही थांबतो ना तिकडे आम्हाला लोकं आम्हाला हेच प्रश्न विचारत होते. पण असं नसतं, सेफ्टीसाठी सगळं घालावं लागतं.
अवतार दिसतोय पूर्ण. खूप जास्त गरमी आहे, खूप जास्त. अजून 70 किलोमीटर बाकी आहेत, मग आम्ही पोचू ओंकारेश्वरला. तर आईस्क्रीमचं मस्त फालुदाचं दुकान मिळालं बाहेर का म्हणून तिकडे थांबलो आम्ही. मस्त थंडगार फालुदा घेतो, जास्त गरम आहे. फोन पण एवढा हीट झाला त्यामुळे हँग करायला लागला. गौरवचा फोन तर पूर्णपणे बंदच झाल्यासारखा झाला आहे.
गाडी पोचल्यानंतर करतो, बाईक चालवतो आणि
झाला आमचा फालुदा खाऊन आता निघतो इकडनं. 5 वाजता पोहोचायचा टाइम दाखवतोय.
तर आम्ही जिकडे जिकडे थांबलो ना तिकडे आम्हाला ना बऱ्याच लोकांनी, म्हणजे पूर्ण जर्नीमध्ये, नॉट फक्त जाताना म्हणजे ओंकारेश्वरला पोचतेपर्यंत नाही, घरी येताना पण आणि वाटेत कुठेही आम्हाला लोकं जिथे बघत होती ना, आम्हाला कोण ना कोणतरी विचारत होतं. अगदी 4-5 जण तर विचारायचेच की कसे चालले, कुठे चालले, एवढं सगळं घालून गरम नाही होत का तुम्हाला हे ते. पण ॲक्च्युली बाईकवर बसल्यावर ना गरम नाही होत, पण ते जर नाही घातलं हेल्मेट किंवा जे आपण फेस मास्क घालतो सगळं नाही घातलं ना, तेवढे गरम चटके आणि एवढा जो गरम हवा लागते ना, सो हे चांगलं नसतं. म्हणून घालायचं कधी पण आपण सेफ्टीसाठी हेल्मेट, फेस मास्क, सगळं जे काही जॅकेट, सॉक्स सगळं. कारण की ह्याच्यामध्ये पण एक झालेला किस्सा तो पुढे मी सांगितलं तुम्हाला व्लॉगमध्ये, तुम्हाला ते पुढे कळेलच. So riding pants, riding jacket हे खूप जास्त इम्पॉर्टंट आहे थंडीमध्ये, तसंच गरमीमध्ये सुद्धा खूप जास्त इम्पॉर्टंट आहे. त्याची व्हॅल्यू आम्हाला म्हणजे लिटरली कळली. तर इकडे बघा आता नर्मदा नदी आपल्याला दिसणार, नर्मदा मैया, नर्मदे हर. तर आपल्याला ही पहिल्यांदा या जर्नीमध्ये दिसते आहे नर्मदा मैया, नर्मदा माते की जय. लास्ट टाईम आपल्याला दिसलेली इकडे जेव्हा आम्ही गेलेलो अहमदाबादला स्टॅच्यू ऑफ युनिटीला, तेव्हा पण आपल्याला तिकडे नर्मदा डॅम आणि नर्मदा मैया दिसलेली. सो आता पण आणि आपल्याला पुन्हा सेकंड टाईम पण दिसणार आहे पुढे. सो इथून ही स्पिरिच्युअल जर्नी आपली ॲक्च्युअलमध्ये चालू झालेली आहे. ओंकारेश्वरला आता आपण काही वेळातच पोचणार आहोत. त्याच्या छोट्या छोट्या गल्ल्या होत्या ना, इकडनं बाईक काढणं आणि सगळी लोकं आपल्याला बघणं, हे ना असं थोडंसं मस्त वाटत होतं. कारण की वेगळा स्टेट आणि इकडचं राहणसहान, इकडची लोकं, खाण्याच्या पद्धती, राहण्याच्या पद्धती सगळं थोडंसं आपल्यापेक्षा वेगळं आहे. त्यांना पण आम्हाला बघून थोडंसं वेगळं वाटत होतं. सो ते सुद्धा म्हणजे छान वाटत होतं आम्हाला पण.
सो आता काही मिनटातच आपण पोहोचू. पहिला प्लॅन होता ओंकारेश्वरला. ओंकारेश्वरला एक दिवस स्टे करून मग इंदोर उज्जैन असा प्लॅन होता. सो आता काही मिनटात आपण पोचूयात. आता सेकंड टाईम आपल्याला नर्मदा मैया दिसणार आहे, नर्मदे हर. आणि जे नर्मदा परिक्रमा करतात ना, ती परिक्रमा इथूनच चालू होते ओंकारेश्वरमधून. सो तेव्हा आपल्याला नर्मदा नदी क्रॉस करायची नसते. जसं आता आपण करतो आहे ना, तसं करायचं नसतं. जेव्हा आपण परिक्रमा करतो, बाईकने करतो किंवा पायी करतो, तेव्हा आपल्याला करायचं नसतं. पण आपण जेव्हा आता चाललो तर ते आपण क्रॉस करू शकतो, पण परिक्रमेला करत नाहीत आपण क्रॉस. सो सेकंड टाईम आपल्याला नर्मदा मैया दिसलेली आहे. आणि तुम्हाला सांगते, एवढी म्हणजे इथे पण म्हणजे आता गरमी तर आहेच बरोबर. सो अगदी ना संध्याकाळी 6:30 6:45 झालेली ना, तेव्हा पण एवढं जास्त जमीन तापलेली ना की गरम वाफा निघत होत्या. तर बोलता बोलता बघा आपण एंटर करतो आपल्या ओंकारेश्वर नगरीमध्ये. आणि इकडे थोडेफार रस्ते ना असे, म्हणजे थोडासा हा पॅच ना खराब होता, अगदी एक 5-10 मिनटाचा पॅच होता, जास्त नव्हता. सो हा क्रॉस करून बघा पुढे आपल्याला आता बोर्ड दिसतोय आणि आपल्या महादेवाच्या नगरीत आपण एंटर करणार आहोत. आणि 12 ज्योतिर्लिंगापैकी एक ओंकारेश्वर ज्योतिर्लिंग आणि आमच्या दोघांचं मिळून हे चौथं ज्योतिर्लिंग एकत्र. आणि खूप बरं वाटलं. आणि हा मेन गेट ओंकारेश्वरच्या नगरीचा जो आपण आता एंटर करणार आहोत. आणि इकडे ना तुम्हाला थांबवणार, पार्किंगचे पैसे द्या, हे द्या, म्हणजे टोकन घ्या. आम्हाला पण थांबवत होते, पण आम्ही थांबलो नाही, डायरेक्ट पुढे गेलो. इथे बाजूला पार्किंग पण आहे आणि इकडनंच तुम्हाला पुढे व्ह्यू पॉईंट्स वगैरे चालू होतात. म्हणजे व्ह्यू पॉईंट असं नाही, म्हणजे आता I love Omkareshwar आणि म्हणजे तिकडे फक्त मंदिरच मेन, बाकी असं काय नॉर्मल गार्डन वगैरे असेल तर. आणि सो झालं आहे आमची एंट्री. आता काही मिनटात आपण हॉटेलसुद्धा चेक इन करूया. आणि ठरल्या टाईमप्रमाणे आम्ही बरोबर पोचलो आहे. 1 तास बफर ठेवला होता म्हणजे ऑब्व्हियसली एवढी मोठी जर्नी आहे, सो थांबून थांबूनच पोचणार. सो त्या टायमात आपण बरोबर या एरियात पोचलेलो आहोत आता. आणि हॉटेल तर आम्ही प्री बुकिंग केलेलं आहे, कारण की एवढं राईड करून येणार, त्यानंतर हॉटेल शोधणार, त्यापेक्षा आपण आधीच प्लॅन करून गेलेलं बरं.
हे हॉटेल आम्ही ऑनलाईन बुक केलेलं. बघूया आता इकडे कसं अवेलेबल आहे काय ते.
तर झालं आहे आमचं चेक इन आणि फ्रेश वगैरे झालो आहे. 5:45 झालेत. <clears throat> 4, 4:30ला पोचणार होतो, पण थांबत थांबत आलो आणि खूप जास्त ऊन, अगदी 5 वाजेपर्यंत सुद्धा बोचणारं ऊन, म्हणजे हेल्मेटची काच वर करू शकत नाही इतकी ती अशी गरम वाफ कोपऱ्या कोपऱ्यातून सगळी तोंडाला. आणि खूप म्हणजे 5 वाजता विचार करा की भर दुपारी 2 वाजता 12 वाजता कसं ऊन असतं तसं. त्यामुळे 12 ते 5 जे आमची हालत झाली आहे, जेवायचं तर दूरच, आम्हाला जेवण तर काय सकाळी नाश्ता केलेला तेवढाच फक्त.
फक्त पाण्यावर आहोत, एवढं गरम होतं आहे, नुसतं पाणी पिऊनच पोट भरतं आहे. सो फायनली लय थंड बरं वाटतं जरा. सो आता निघू थोड्या वेळातच रेडी होऊन ओंकारेश्वराच्या दर्शनाला. So stay tune. तर हा व्लॉग मी इथेच एंड करते आहे. तुम्हाला मुंबई टू ओंकारेश्वर जर्नी जी बाईक राईड होती ती कशी वाटली ही नक्की मला कळवा. भेटू आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये, त्याच्यात तुम्हाला दिसेलच की दर्शन कसं होतं, अजून काय काय आपण एक्सप्लोअर करतो, ते सगळं तुम्हाला कळेलच. सो भेटू नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय, टेक केअर. आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. बाय.